नमस्कार. आता महिपत आणि दामिनी देशमुखने नवीन खेळी खेळली आहे हे आता रविराज किल्लेदारला सुद्धा समजलं आहे. रविराज किल्लेदारला आता महिपत आणि दामिनी देशमुखचा खूपच राग आलेला आहे. त्यामुळे आता म रविराज हा अर्जुनला भेटायला येतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन अरे आश्रमामध्ये एक परत खून झाल्याचं मला ते सगळं प्रकरण कळलं आहे. हे सगळं ना मुद्दाम ती दामिनी देशमुख आणि महिपत करत आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा सिनियर, मलासुद्धा तेच वाटतंय, ती लोकं ना हे मुद्दाम करतात, हा त्यांचा प्लॅन आहे. हा खून तर कधीच झालेला आहे. तेव्हा दामिनी देशमुखकडे ही केससुद्धा नव्हती, मग या खुनाबद्दल तिला कसं माहीत? हे सगळं महिपतनेच तिला सांगितलं असणार आणि मुद्दाम त्यांनी आता सगळं हे बाहेर काढलं असणार. आणि या याच्याशी मधुभाऊंचा तर काहीच संबंध नाही आहे, पण मुद्दाम ती संबंध जोडते. तेव्हा रविराज किल्लेदार म्हणतात, हो ते मलासुद्धा कळलं आहे. हे बघ अर्जुन, तुला या बाबतीत काही मदत लागली ना तर मी तुझ्यासोबत आहे. तुझ्यासोबत मी कोर्टात केससुद्धा लढायला तयार होईल. तेव्हा ते ऐकून अर्जुन आणि सायलीला खूपच बरं वाटतं. आता दुसऱ्या दिवशी हिअरिंग असते. इकडे प्रिया खूपच घाबरलेली असते की रविराज जाऊन अर्जुनला मिळालेला आहे. आता कोर्टात या दामिनी देशमुखचं काही खरं नाही. आता कोर्टामध्ये हिअरिंगला सुरुवात होते आणि आता दामिनी देशमुख बोलत असते. आता अर्जुन हा डायरेक्ट महिपतवरच घाव घालतो. आता महिपतची तर चांगलीच तू तू मे मे होते. काय बोलावं हे महिपतला समजत नाही. आता रविराजसुद्धा उठतो आणि रविराजसुद्धा महिपत आणि दामिनी देशमुखला खूप काही बोलतो, त्यांच्या विरोधात बोलतो आणि त्यांच्या विरोधात पुरावेसुद्धा दाखवतो. आता अर्जुन आणि रविराज किल्लेदारने मिळून दामिनी देशमुख आणि महिपतची कोर्टात चांगली जिरवलेली असते. आता साक्षी, प्रिया, नागराज घाबरलेले असतात. आता महिपतची चांगलीच कसून चौकशी होणार असते. आता महिपत चांगलाच अडकलेला असतो. अर्जुनने ते सगळी पाळंमुळं खणून काढलेली असतात. आता दामिनी देशमुख आणि महिपतच्या अंगाशीच हे नवीन प्रकरण येणार आहे, कारण अर्जुनने आता अर्जुनला रविराज किल्लेदारची साथ मिळालेली आहे. आता अर्जुन आणि रविराज किल्लेदार मिळून महिपत आणि दामिनी देशमुखची चांगलीच वाट लावणार आहे. आता साक्षी घाबरते. आता साक्षी महिपतला म्हणते की अण्णा काय हे, तुमची चौकशी होणार आहे आता, तुम्हाला कशाला हे नवीन प्रकरण काढायची गरज होती खणून? ही दामिनी देशमुख ना तुम्हाला अडकवणार आहे असं मला वाटतंय. तेव्हा महिपत म्हणतो, नाही साक्षी बेटा, ही देशमुखबाई असं नाही करणार, ती बरोबर मला यातून सगळ्यातून सोडवेल बघ, माझा तिच्यावर विश्वास आहे. आता चौकशी करण्यासाठी महिपतला पोलीस घेऊन जातात. आता सायली आणि मधुभाऊंना खूपच बरं वाटतं. आता रविराज अर्जुनला म्हणतो, तू हे एक बरं केलंस, महिपतची चौकशी करायला लावलीस, कारण या प्रकरणामध्ये महिपत पूर्णपणे आता अडकणार आहे, कारण हे सगळं प्रकरण त्यानेच सुरू केलं आहे, आता त्याच्यापाशीच येऊन संपणार आहे. आता तो पुरता अडकला आहे. अर्जुन म्हणतो, हो सिनियर, आणि आता तुझी साथ मला आहे ना, आता आपण दोघं मिळून काही करू शकतो. त्या दामिनी देशमुखला आपण आता चांगलाच धडा शिकूया. एकही केस हरली नाही ना, ही पहिली केस असेल तिच्या लिस्टमध्ये की ती हरणार आहे. आता अर्जुन आणि रविराज मिळून हात मिळवणी करतात. आता चांगलाच दामिनी देशमुखला ती लोकं धडा शिकवणार आहेत, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.